प्रेक्षकांनो नमस्कार, मी मुकेश शिंदे. आज पुन्हा एकदा आपल्या बीएमएस न्यूज चॅनलमध्ये मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना ठाऊक की आपल्या चॅनलची टॅगलाईन उघडा डोळे आणि वापरा डोके. मित्रांनो, लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी निवडणूक आयोग जो आहे, केंद्रीय निवडणूक आयोग, त्यावर गंभीर असे आरोप केले. त्यांनी असं सांगितलं की महाराष्ट्र असेल, कर्नाटक असेल, ह्या निवडणुकांमध्ये निवडणूक आयोगाकडून चूक झाली, त्यांनी ही निवडणूक पारदर्शक केली नाही, त्यामध्ये काही त्रुटी होत्या, काही संशय आहे आणि वाढीव मतदाराची आकडेवारी त्यांनी त्या ठिकाणी दाखवून दिली. त्यांनी असं सांगितलं की आम्हाला ते सगळे मतदानाच्या ज्या चिठ्ठ्या आहेत, प्रूफ आहेत, ते सगळं त्यांना पुरावे हे निवडणूक आयोगाने द्यावे, अशा पद्धतीची मागणी त्यांनी केली, काही आरोप केले. आणि इंडिया आघाडीची जी बैठक झाली त्यामध्ये त्यांनी ह्या सर्व सहकारी राजकीय पक्ष आणि नेते होते त्यांच्यासमोर ही कैफियत मांडली. आणि आता ह्या सर्व पार्श्वभूमीवर उद्या भारतीय निवडणूक आयोग यांच्या केंद्रीय कार्यालयावर ह्या इंडिया आघाडीचा मोर्चा निघणार आहे आणि ह्या मोर्चामधून निवडणूक आयोगाची विश्वासार्हता, त्यांच्या कामाच्या संदर्भातली पारदर्शकता ह्या सर्व विषयाचा उहापोह होणार आहे. आणि ह्या आरोप प्रत्यारोपामधून मोठ्या प्रमाणामध्ये गोंधळ निर्माण झालेला आहे, संशय बळावलेला आहे, संभ्रम पैदा होत आहे आणि जे सामान्य जन आहेत, मतदार आहेत, हे मतदार संभ्रमित झालेले आहेत, संशयित झालेले आहेत. आणि ही सर्व जी प्रक्रिया पार पडते त्यावर मोठ्या प्रमाणामध्ये असंतोष होतो, लोक वेगवेगळ्या पद्धतीचा विचार करतात आणि लोकशाही, संविधानिक मूल्य, प्रक्रिया ह्या गोष्टीबद्दल सामान्य जनामध्ये संशय होणं ही काही चांगली बाब नाही. राजकारण राजकारणाच्या पातळीवर होत असतं, परंतु मतदारामध्ये, जनतेमध्ये ह्या सगळ्या ज्या संस्था आहेत, निवडणूक आयोग ही स्वायत्त संस्था आहे आणि त्याच्या कार्यपद्धतीवर अशा पद्धतीचा संशय, संभ्रम हा काही योग्य नाही. आणि म्हणून माजी जे निवडणूक आयोगाचे प्रमुख होते त्यांनी अलीकडेच एक वक्तव्य केलं, ते असे म्हणाले की पूर्वीच्या काळी एखादा पक्ष किंवा एखाद्या नेत्यांनी ह्या सगळ्या निवडणूक प्रक्रियेवर जर संशय व्यक्त केला, काही आरोप केले तर आम्ही त्या ठिकाणी निपक्षपाती चौकशी करत होतो, परंतु हल्ली मात्र चौकशी होत नाही आहे. राहुल गांधी यांनी जे आरोप केले ते गंभीर स्वरूपाचे आरोप आहेत, त्यावर चौकशी झालीच पाहिजे आणि लोकांमधला, समाजामधला, मतदारांमधला हा जो संभ्रम आहे, हा जो संशय आहे, हा या ठिकाणी दूर झाला पाहिजे. ज्येष्ठ नेते शरद पवार म्हणाले, निवडणुकीपूर्वी काही लोक त्यांना भेटली, त्यांनी अमुक तमुक जागा आम्ही निवडून आणून देतो अशा पद्धतीची त्यांना ऑफर दिली. हाच धागा पकडून खासदार संजय राऊत म्हणाले की माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याकडे सुद्धा अशाच पद्धतीची काही माणसं आली आणि त्यांनी निवडणूक जिंकून देण्याच्या संदर्भामधले काही वक्तव्य केलं होतं. मित्रांनो, हा आरोप प्रत्यारोप राजकीय आहे की कसा ह्याबद्दल संशय आहे, परंतु ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्याच्या नंतर ई व्ही एम मशीन असेल, वाढीव मतदान असेल आणि काउंटिंगच्या वेळी झालेला जो घोळ असेल, तो मतमोजणीतला जो घोळ हा या ठिकाणी सर्वांनी पाहिला आणि ह्या सगळं प्रक्रियावर लोकांनी संशय व्यक्त केला. लोकशाही बळकट होण्याच्या कामी अशा पद्धतीचं सामान्य जनामध्ये, मतदारांमध्ये संशय येणं ही काही चांगली बाब नाही आहे.
आणि म्हणून मुख्य निवडणूक आयोग आहे त्यांनी या सर्व पद्धतीचा सखोल चौकशी करून सत्य हे जनतेसमोर आणलं पाहिजे. लोकांचा ह्या सगळ्या प्रक्रियेवर जो जो विश्वास आहे तो विश्वास पुन्हा एकदा दृढ झाला पाहिजे. आणि ह्या सर्व प्रक्रियेवर ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे हायकोर्टात गेले होते, त्यानंतर आता ते सुप्रीम कोर्टात जात आहेत आणि न्यायालयीन निर्णय काय होईल तो होईल, परंतु एक मोठा विरोधी पक्षनेता, एक राजकीय आघाडी ही जी इंडिया आघाडी आहे ती जर संशय व्यक्त करत असेल, पुरावे मागत असेल आणि जनतेमध्ये ह्या राजकारणामुळे जो संभ्रम निर्माण होत असेल तर निवडणूक आयोगाने समोर येऊन ह्या सर्व पद्धतीचा सखोल चौकशी करून हा संशय दूर केला पाहिजे. मित्रांनो, ई व्ही एम मशीनच्या संदर्भातला आरोप काही नवीन नाही आहे. कशा पद्धतीने ही मशीन काम करते, ती हायजॅक केली जाऊ शकते, त्यामध्ये ठराविक उमेदवाराला, ठराविक पक्षाला कशी मदत होते, ह्या संदर्भातले आरोप प्रत्यारोप आपण ह्या अगोदरसुद्धा ऐकलेले आहेत, पाहिलेले आहेत. परंतु आता संपूर्ण देश पातळीवर हा संशय बळावला आहे आणि राहुल गांधी म्हणतायत की देशाची लोकशाही, संविधानिक प्रक्रिया ही धोक्यात आलेली आहे, निवडणूक प्रक्रिया दूषित झालेली आहे, ती पारदर्शक राहिलेली नाही आणि एवढ्या मोठ्या प्रमाणातला संशय आणि गोंधळ हा या अगोदर कधी आपण पाहिलेला नाही. आणि म्हणून त्या संभ्रमित आणि गोंधळलेल्या अवस्थेमध्ये त्वरित चौकशी होणं गरजेचं आहे, सत्य समोर येणं गरजेचं आहे. कारण जो सामान्य मतदार आहे तो ह्या सगळ्या प्रक्रियेवर विश्वास ठेवतो, तो संविधानाला मानतो आणि ह्या प्रक्रियेतनं जे निवडून जातात, ते जे निर्णय करतात, ते जे कायदे करतात त्यावर विश्वास ठेवतो. आणि म्हणून निवडणूक आयोग ही स्वायत्त संस्था आहे, ती संशयाच्या भोवऱ्यात येणं चुकीचं आहे. त्या आयोगाने पूर्ण चौकशी करून भारतीय जे मतदार आहेत त्यांच्यासमोर वस्तुस्थिती आणणं गरजेचं आहे. आणि केवळ राजकारणापुरता हा विषय नाही आहे. सर्वसामान्य लोक, त्यांचा विश्वास, त्यांचा पाठिंबा हा ह्या सर्व प्रक्रियेला आहे आणि त्याचं विश्वासार्हता जपण्याचं काम, त्याचे संवैधानिक मूल्य जोपासण्याचं काम सर्वांनी करणं अत्यंत महत्त्वाचं आणि गरजेचं आहे. मित्रांनो, हा जो इंडिया आघाडीचा जो मोर्चा उद्या निघणार आहे, हे सर्व विरोधी पक्ष, संघटना, नेते उद्या ह्या मोर्चाच्या निमित्ताने एकत्र येणार आहेत आणि निवडणूक प्रक्रियेमधला हा दूषितपणा, त्याचा जो आरोप ते करतायत त्यावर आपली प्रतिक्रिया आपण या ठिकाणी कमेंट्स बॉक्समध्ये व्यक्त करा. आणि विशेषत्वानं निवडणूक आयोगावर जे आरोप राहुल गांधींनी केले त्यावर निवडणूक आयोगाने खुलासा दिला पाहिजे, त्याच्यावर त्यांनी मत व्यक्त केलं पाहिजे. परंतु सत्ताधारी पक्षाचे प्रवक्ते, नेते यावर खुलासा करतायत, मत प्रदर्शित करतायत, हे काय तितकंसं बरोबर नाही आहे. हा म्हणून सामान्य जनाचा, मतदारांचा विश्वास, जनतेचा विश्वास ह्या ज्या लोकशाही प्रक्रियेवर आहे तो अबाधित ठेवण्यासाठी अशा पद्धतीची सखोल चौकशी गरजेची आहे आणि ती चौकशी होऊन सत्य लवकरात समोर येईल असा आशावाद ह्या निमित्ताने व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. मित्रांनो, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच पद्धतीने जनतेच्या मनातील भावना मी व्यक्त करत असतो. आपण माझं चॅनल सबस्क्राईब करून शेअर करावं अशी विनंती करून तूर्त या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय भारत.